बीड जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलाची शांतता रॅलीनिमित्त आम्ही वडवणी तालुक्यातून सर्व मराठा समाज एकत्रित आलो आहोत. तरी बी सरकारला एकच मागणी आहे की येत्या 13 तारखेपर्यंत जर तुम्ही आमच्या कायद्याची अंमलबजावणी नाही केली तर पाटलाच्या आदेशानुसार आम्ही काही करू शकतो. आम्ही पाटलाच्या शब्दापुढे जाणार नाहीत. त्यामुळं लवकरात लवकर 13 तारखेपर्यंत अंमलबजावणी करा. आम्ही शांत आहे म्हणून आमचा अंत पाहू नका. जर उद्या वनवा पेटला तर तुमचा नाश व्हायला कसलाही वेळ लागणार नाही.
अरे हमारा नेता कैसा हो?
आता
अरे हमारा नेता कैसा हो?
आता थोड्याच वेळात पाटलाचं इथं आगमन होणार आहे. तरी बी करोडोच्या संख्येने आज बीड जिल्ह्यात मराठा एकत्र आले आहे. सर्व मराठ्यांची एकच मागणी आहे, जी पाटलाची मागणी आहे ती लवकरात लवकर मान्य करावी एवढी सरकारला विनंती आहे. नसतर तुमचा सुपडा साफ लवकरात लवकर होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.
जरांगे पाटलाचा बालेकिल्ला.
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
जरांगे पाटलाचा बालेकिल्ला.
बीड जिल्हा.
गेवराई तालुक्यातील कोळगाव येथून आलेलो आहे. आज मराठा शांतता रॅली आहे, त्यामुळे जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज बीडला आलो आहोत.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय शिवराय.
आमचा मराठा समाजाला आरक्षणासाठी फुल सपोर्ट आहे आणि जरांगे पाटलांनी सुद्धा आमच्या धनगर बांधवांना लातूरमध्ये जाऊन भेट दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही बी मराठा समाजाच्या पाठीमागं पूर्ण ताकदीने उभा राहू एवढंच बोलतो.
मराठा आरक्षण. जरांगे पाटलाचा बालेकिल्ला. जरांगे पाटलाचा बालेकिल्ला. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. ये नातं काय?
हाणते काय?